श्री सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ विषय सांगायचं म्हणजे श्री भैरवनाथ क्रीडा मंडळ करंजेपेठ सातारा यांनी गेले 19 वर्ष श्री स्वामी समर्थ प्रकट सोहळा आपण आयोजित करत होतो. पहिले 19 वर्षापूर्वी ज्यावेळी आपण कार्यक्रमाला सुरुवात केली त्यावेळी आपण एक स्वामी समर्थांचं छोटस कार्यक्रमाचं इथं रोपटं लावलं होतं. आज ते वटवृक्षामध्ये रूपांतर झालेले, यासाठी आपण याही देई या डोळा आपण इथे पाहत आहोत कार्यक्रमाचं स्वरूप. आज हा कार्यक्रम सर्व स्वामी समर्थ भक्त यांच्या माध्यमातून होत असतो. अन्नदानासाठी सढळ हाताने मदत केली जाते, यासाठी आपले करंजे ग्रामस्थ सढळ हाताने मदत करत असतात. आमच्या कार्यक्रमासाठी असणारे अन्नदाते सर्वजण आम्हाला इथं सहकार्य करत असतात. तसेच आज दिनांक 31/3/2025 रोजी श्री स्वामी समर्थ प्रकट दिन उत्साहात साजरी होत आहे. त्यासाठी करंजे ग्रामस्थांनी आज आपण श्री स्वामी समर्थांची नवीन मूर्ती इथं आपण प्रस्थापित केलेली आहे. आजच स्वामींचं इथं आगमन झालेलं आहे. तर आज या मूर्तीचा आपण ग्राम प्रदक्षिणा केलेली आहे सकाळी 9 वाजता. त्यानंतर इथं दुपारची आरती स्वामी समर्थांची झालेली आहे. या कार्यक्रमासाठी आमचे आदरणीय विम काळे महाराज यांचं आम्हाला मार्गदर्शन लाभतं. तसेच आपले करंजे गाव श्री कालभैरवनाथ यांच्या कुशीत वसलेलं आहे. श्री कालभैरवनाथ यांच्या आशीर्वादाने इथं श्री स्वामी समर्थ प्रकट दिन सोहळा गेले 19 वर्ष इथं चाललेला आहे. सर्व हा प्रसाद स्वामी समर्थ यांच्या अन्नदानातून होत असतो. तसेच इथं उपस्थित असणारे आपले सर्व भक्तगण सेवेसाठी इथं उपस्थित असतात. अशा पद्धतीने करंजेपेठ सातारा इथं स्वामी समर्थ प्रकट दिन सोहळा गेले 19 वर्ष झालेला आहे, सातत्याने चाललेला आहे. आमच्या भैरवनाथ क्रीडा मंडळ करंजेपेठ सातारा यांच्या वतीने श्री स्वामी समर्थ व्याख्यानमाला तसेच गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आपण आयोजित केलेला असतो. तदनंतर वृक्षारोपणाचा कार्यक्रम असतो. आमच्या करंजे गावचे स्वातंत्र्य सैनिक यांचाही आपण इथं सत्कार घेतो. तसंच आपण सर्वात गरज असणार रक्तदान शिबिर गेल्यामध्येच आम्ही महालक्ष्मी मंदिरामध्ये आयोजित केले होतं. नेत्र तपासणीचा कार्यक्रम असतो. अशा पद्धतीने सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक काम आमच्या मंडळाच्या वतीने करत असतो. यासाठी भैरवनाथ क्रीडा मंडळ सतत सातत्य प्रयत्न करत असते आणि आम्हाला भैरवनाथ क्रीडा मंडळाचा सार्थ अभिमान आहे. गेले 5 वर्षे आम्ही मंडळाच्या वतीने गणेश उत्सवामध्ये सातत्याने बक्षीस मिळवलेले आहे. असं आमचं हे सातारामधलं नाव लौकिक भैरवनाथ क्रीडा मंडळ स्वामी समर्थ महाराजांच्या आशीर्वादाने कार्यरत आहे. स्वामींच्या आशीर्वादाने बरेच जणांच्या इथे सेवा रुजू करून त्यांना आशीर्वाद मिळालेला आहे. असे आपल्याला उदाहरणं बरेच जण सांगता येतील. आता ह्या वर्षी आम्ही आरतीसाठी नाविन्यपूर्ण उपक्रम केलेला आहे. प्रति पंढरपूर आपण इथं कोण होणार भाग्यविधाते आरतीसाठी 2025 हा लकी ड्रॉ केला होता. ह्यामध्ये 5 जणांची नावं घेऊन त्यांच्या हस्ते आपण महाआरती आयोजन केले होते. अतिशय नेत्रदीपक अशी आरती झालेली आहे स्वामी समर्थांची. अशी पुढील प्रमाणे असाच कार्यक्रम होणार आहे अशी मी इथं गवाही देतो आणि सर्व स्वामी चरणी प्रार्थना करतो की सर्वांचे मनोकामना पूर्ण व्हाव्यात. एवढं बोलून मी थांबतो. श्री स्वामी समर्थ. महेश राजे, सातारा.